फलटणचा विकास व नागरिकांची कामे करायची असतील तर फलटणचाच खासदार करावा लागेल, समशेरसिंह नाईक निंबाळकर. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटण शहरातून मोठे मताधिक्य देणार, अनुप शहा. फलटण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील तालुका म्हणून ओळखला जातो. तसेच सातारा जिल्ह्यातील फलटण हे व माण हे दोन तालुके माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आलेले आहेत. या मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ फलटण शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्री अनुप शहा यांच्याकडून फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या निवासस्थानी बैठकीचे नियोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, विविध आघाड्या मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कोविड-19चा काळ सोडला तर गेल्या 2.5 वर्षामध्ये जे काम माढा मतदारसंघात केले आहे ते काम एवढे मोठे आहे की देशातल्या पहिल्या 10 खासदारांच्या यादीत त्यांच्या कामाचा लेखाजोखा मांडला जातो. तसेच फलटणकरांना आपली कामे व्हावीत, फलटणचा विकास व्हावा असं वाटत असेल तर फलटणचा खासदार असलाच पाहिजे, असे मत समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनी अध्यक्षस्थानी बोलताना व्यक्त केलं. मागील निवडणुकीमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना फलटण शहरातून मताधिक्य मिळाले, परंतु आज ज्या पद्धतीनं खासदारांनी फलटण शहरामध्ये विकास कामे केली आहेत याचा विकास कामांच्या जोरावर मी हे सांगू शकतो की फलटणकर शहरातून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठे मताधिक्य देतील, असा विश्वास फलटण शहर भाजपचे अध्यक्ष अनुप शहा यांनी व्यक्त केला आहे. या बैठकीकरिता फलटण नगरपालिकेचे माजी नगरसेवक अशोकराव जाधव, बाळासाहेब कुंभार, डॉक्टर प्रवीण आगवणे, नंदकुमार घाडगे, सचिन ऐवळे, फलटण तालुका विधानसभा प्रभारी सचिन कांबळे, फलटण तालुका पश्चिम मंडल अध्यक्ष अमोल सस्ते, उपाध्यक्ष सागर लंबाते, वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर अनिल श्रीवास्तव, भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे तालुकाध्यक्ष रियाज इनामदार, व्यापारी आघाडीचे वसीम मणेर, भाजप कार्यकर्ते राजेश हेंद्रे, तुकाराम शिंदे, राजेंद्र काळे, राहुल पवार, संजय गायकवाड, मंगेश आवळे, सतीश जंगम, सागर शहा, तानाजी करळे, निखिल उपाध्ये, निलेश चिंचकर, आवा बेंद्रे, राजकुमार देशमाने यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप कुमार जाधव व आभार प्रदर्शन निलेश खानविलकर यांनी केले.